शासनाच्या सहकार्यातून चर्मकार समाजातील युवकांना उद्योग निर्मितीसाठी प्रयत्नशील: आमदार माने. आमदार पदाचा उपयोग समाजहितासाठी: आमदार डॉ. अशोकराव माने. शिरोळ येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघ व शिरोळ तालुका समस्त चर्मकार समाज यांच्यातर्फे आमदार माने यांचा सत्कार राज्यभरातून मान्यवरांची उपस्थिती.
आमच्या ताई मुंबईला राहतात. लक्षात घ्या, ही सगळी मंडळी आली, हे जीवापाड प्रेम आहे. सत्ता, संपत्ती, पैसा ह्या कुछ कमी आहे, लक्षात घ्या.
शिरोळ प्रतिनिधी.
सत्ता असेल, संपत्ती असेल, पैसा असेल, आज आमच्याकडे काहीच नाही तरी आमदार झालो.
माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील चर्मकार समाज संघटित झाला आहे.
आज या लोकशाहीनं बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळं माझ्या सगळ्या कार्यकर्त्याला मी आमदार झालो.
शासनाच्या सेवा सुविधांपासून वंचित असणारा हा समाज आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे.
आज ज्याच्याकडे प्रचंड आहे परंतु त्यांना अजून आमदार होता येत नाही.
यापुढेही चर्मकार समाजातील गोरगरीब, दुर्लक्षित व उपेक्षित घटकांना संघटित करून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू.
या देशामध्ये टाटा बिर्ला आहेत, प्रत्य अंबानी आहेत, प्रचंड देश विकत घेऊ शकतील, पण ते आमदार खासदार होऊ शकत नाही.
आमदार म्हणून निवडून आलो असलो तरी या पदाचा उपयोग समाजहितासाठी राहील, अशी ग्वाही आमदार अशोकराव माने यांनी दिली.
लक्षात घ्या, सामान्य माणसाला ते बळ येते हे आमदारीचं आणि तिची ताकद समाजाच्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी करण्यासाठी ही लोकशाहीने दिलेली एक ताकद आहे आणि त्यासाठी आपल्याला सर्वांना संघशक्तीपणानं राहायचं.
दरम्यान शासनाच्या सहकार्यातून चर्मकार समाजातील युवकांना उद्योजक म्हणून संधी देण्यास मानस असल्याचे त्यांनी सांगितले. शिरोळ येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघ व शिरोळ तालुका चर्मकार समाजाच्या वतीने हातकणंगलेचे नूतन आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू व सौ रेखादेवी अशोकराव माने यांचा सपत्नीक कोल्हापुरी फेटा, शाल, श्रीफळ व मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्यांचे स्वीय सहाय्यक सुहास राजमाने यांचाही गौरव करण्यात आला. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा सरोजताई बिसुरे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. डॉक्टर दगडू माने यांनी स्वागत केले. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड, राज्य सल्लागार रावसाहेब चव्हाण, राष्ट्रीय महिला अध्यक्षा सरोजताई बिसुरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील माने यांची भाषणे झाली. आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने हे सुख दुःख जाणणारे नेतृत्व असून चर्मकार समाजाच्या उद्धारासाठी त्यांनी आयुष्य खर्ची घातले आहे. सामान्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी आमदार अशोकराव माने बापू यांचे कार्य प्रेरणादायी आहे, अशा भावना अनेक मान्यवरांनी व्यक्त केल्या. या कार्यक्रमास राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हा महिला अध्यक्षा मनीषा डोईफोडे, जिल्हा शहराध्यक्ष दीपक खांडेकर, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष आनंदा चव्हाण, अजित खंकारे, अनिल लोकरे, चर्मकार महासंघ मंडळाचे संजय खामकर, आरती कमते, नामदेव पवार, मुरलीधर ठोंबरे, माधवराव गायकवाड, अर्जुन धुमाळे, रामदास भंडारे, सचिन कमलाकर, पांडुरंग गायकवाड, नारायण आगवाने, रावसाहेब निर्मळे, शीतल माने, अरुणताई भोनमुके, चैतन्य विजय माने, नागेश शेजाळे, दिलीप कदम, राजेंद्र प्रधान, विठ्ठल देवकारे, शशिकांत राजमाने, सुभाष माने, रामचंद्र माने, शशिकांत चव्हाण, गजानन माने, संजय माने, लालासाहेब राजमाने, शिवाजी पाटील कौल कौलकर, धनंजय तारे, डॉक्टर नीता माने, मोहन भंडारे, P Y Kumbhar, Bharat Karvekar, Sangeeta Mane, Lilavati Devkhare, Vijaya Dabhade, Rajshri Chavan, Alka Rajmane, Anushree Mane, प्राध्यापिका तातियाना माने, हेमलता देवमोरे, पंकज माने यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
आमच्या गावामध्ये आले, माझ्या भागामध्ये आले, इथे येऊन त्यांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो. आज ही सर्व मंडळी समाजाच्या लोकांचं हित बघण्यासाठी, समाज संघटित व्हावा, समाज एकसंघ राहावा, समाजाचे प्रश्न सुटावेत म्हणून स्वतःचा वेळ, स्वतःचा पैसा, स्वतःची ताकद वापरून आज या संघटनेचं, राज्याचं, देशाचं काम करतात. माननीय नानांनी बबनराव घोलप हे मंत्री झाले पंच्याण्णवला आणि त्यांनी प्रथम महाराष्ट्राच्या चर्मकार संघटनेची स्थापना केली, चर्मकार संघटनेची राज्याची, आणि त्याच्यामध्ये मुंबईला एक फार मोठे
सूत्रसंचालन राजेंद्र प्रधान यांनी केले. सचिन कमलाकर यांनी आभार मानले.